नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. आपण सध्या श्री संत श्री क्षेत्र खप बागापूर या ठिकाणी खप्ती महाराज यांचा शताब्दी महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज महाशिवरात्री पर्वावर समस्त महाराष्ट्रातील बातमीपत्र म्हणजे एम बी न्यूजतर्फे समस्त भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि यावेळी आपण आपल्यासोबत याच संस्थानाचे अध्यक्ष आहे आणि या अध्यक्षांचा परिचय आपण जाणून घ्या. प्रथम तुम्ही आमच्या दर्शकांना तुमचा परिचय द्या.
मी आबा भोगे, नागपूर निवासी आहे आणि या संस्थांचा आपाजी निरंजन चौधरी निर्माण झाल्यानंतर या संस्थांचा अध्यक्ष झालेला आहे. मी महाराजांसोबत जवळजवळ एकोणीसशे ब्याण्णवपासून जोडलेला आहे आणि या उत्सवाला आम्ही दर उत्सवामध्ये आम्ही महाराजांसोबत इथे राहायचं, त्यांचं सगळं कार्य बघायचं. तसा हा उत्सव जो आहे महाशिवरात्री उत्सव, हा स्वतः महाराजांनी सुरू केलेला उत्सव आहे आणि जवळजवळ यावर्षी त्या उत्सवाला शंभरवं वर्ष सुरू झालेलं आहे. म्हणजे पुढ हा शताब्दी महोत्सवची सुरुवात झाली आहे आणि पुढची महाशिवरात्री जी राहील त्या शताब्दी महासोहळ्याची समाप्ती राहील.
म्हणजे शताब्दी महोत्सव
असं हे वर्षभर चालणारं पर्व आहे. आम्ही या पर्वामध्ये ही महाशिवरात्री फार मोठ्या प्रमाणावर इथे साजरी करतो आहे. तसं प्रत्येक वर्षीच इथे भक्तांचा ओढा जो राहतो तो मोठ्या प्रमाणावर इथे असतो. यावर्षीसुद्धा आपल्या सर्वांना दिसतं आहे की खूप मोठ्या प्रमाणावर विदर्भातनं, महाराष्ट्रातनं इथे भक्त परिवार जमा झालेला आहे. यावेळेस सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की संस्थांतर्फे आम्ही एका भक्तनिवासाची इथे व्यवस्था केलेली आहे.
भक्तांसाठी केलेली आहे म्हणते आणि भरपूर अशी सोय निर्माण झाली आहे म्हणते, अशी चर्चा विदर्भात आहे या बागापूर श्री क्षेत्राची. काय सांगाल त्या भक्तनिवासबद्दल?
त्याबद्दलची माहिती आपण सांगतो आहे की आम्ही भक्तांच्या वर्गणीमधनं इथे दोन दोनशे दोनशे भक्त राहतील अशा दोन डॉर्मेटरी तयार केलेल्या आहेत. त्याच्या बाजूला काही गेस्ट आले तर त्यांच्यासाठी एक रूम केलेली आहे, बाजूला एक ऑफिस केलेलं आहे आणि त्यावरती वीस रूम लोकांना राहण्यासाठी आम्ही व्यवस्थित करून ठेवलेले आहे. सोबतच इथे सहा रूम आम्ही मोठ्या प्रमा मोठ्या रूमच्या साईजमध्ये घेतलेल्या आहेत आणि या सगळं या सगळ्या निवासासाठी महाराजांच्या भक्तांनी आम्हाला सढळ हस्ते मदत केलेली आहे. कोणी त्याच्यामध्ये साडेबारा लाख रुपये वर्गणीच्या रूपात दिलेले आहेत, कोणी पाच लाख रुपये, कोणी सात लाख रुपये, असं जवळजवळ साडेतीन चार करोडचं आम्हाला भक्तांनी सर्व वर्गणीच्या माध्यमातून इथे उप उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे आम्ही हे कार्य इतक्या मोठ्या प्रमाणावर करू शकलो अशी संस्थांतर्फे मी आपल्याला माहिती देतो. त्यानंतर आम्ही इथे दोनशे लोक बसू बसून जेवण करू शकतील इतका मोठा एक डायनिंग हॉल बनवलेला आहे. बाजूला एक किचन केलेलं आहे आणि हा महाशिवरात्रीचा आपण हा प्रांगण बघत असाल, इथे आपल्याला दिसेल की सगळे भक्त इथे बसून महाप्रसाद घेतात आहे. सगळी सोय त्यांना आहे इथे. आणि महाराजांनी ज्या ज्या गोष्टी आम्हाला सांगून गेलेल्या आहेत त्या मार्गावर चालण्याचा या संस्थांचा आणि सगळ्या विश्वस्तांचा प्रयत्न आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व व्यवस्था इथे करतो आहेत.
दिवसेंदिवस प्रस्थ वाढत आहे असं वाटत नाही का तुम्हाला या मंदिराचं?
हे आपल्या लोकांच्या सुद्धा लक्षात येत असेल की आपण इथे मला वाटतं गोरक्षणच्या एका कार्यक्रमाला आले होते, त्यावेळेस आमच्या सर्वांची तुम्ही एक बातमी घेतली होती. त्यावेळेसची परिस्थिती मला वाटतं पाच सहा वर्षापूर्वीची आणि आता आताची परिस्थिती
भरपूर असा बदल दिसत आहे.
खूप मोठ्या प्रमाणावर बदल झालेला आहे. आणि हे सगळं महाराजांच्या कृपेने होत आहे इथे. कारण की बाबांचं आम्हाला सांगणं होतं नेहमी, अरे इथे किड्या मुंग्याप्रमाणे लोक येतील म्हणे यात्रेला. आता किड्या मुंग्याप्रमाणे लोक येतील तर त्याची व्यवस्था किती मोठ्या प्रमाणावर करावं लागेल.
नाही, आज जी आरती झाली त्यामध्ये हजारो महिला पुरुष त्या आरतीमध्ये दाखल सुद्धा झालेले आहे. हे सुद्धा आपण भक्तवर्ग पाहतच आहे ह्या बातमीमध्ये.
हो, आणि आरतीलाही लोक उपस्थित राहतात. आता संध्याकाळी महाराजांची इथे एक पालखी निघते आहे, त्या पालखीमध्ये आपण बघाल, त्याची शूटिंग घ्याल तुम्ही सर्व, तुम्ही पाठवा त्याला. ही पालखी इथून बागापूर त्यांच्या जन्मस्थानी जाते आणि तिथून परत येते. त्या पालखीमध्ये भव्य प्रमाणे ती पालखी राहते आणि फार मोठ्या प्रमाणावर लोक त्याच्यामध्ये समाविष्ट होतात, अशी ती पालखी राहते. आणि इथे आवर्जून तुम्हाला एक सांगतो आहे की महाराजांच्या सानिध्यामध्ये एक दोन तीन वर्षापूर्वी आदित्य अनघा म्हणून सोसायटी आहे, क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी,
एक नागपूरची सोसायटी आहे
ती खूप मोठी सोसायटी आहे. एक सम सराफ साहेब म्हणून त्यांचे मेन त्यांचे हे आहेत. तर त्यांनी एकदा तिथे दोन वर्षापूर्वी त्यांची माझी भेट झाली आणि त्यांनी मला सांगितलं की भोगेसाहेब, मला महाराजांची अशी प्रेरणा झाली आहे की आपण मला एक दोन हजार स्क्वेअर फूट जागा इथे द्या, तर मला एक काहीतरी बांधकाम करून द्यायचं आहे. तर मी त्यांना एक जागा इथे सजेस्ट केली होती, तर त्या जागेवर त्यांनी ठीक आहे म्हणे मी बांधकाम सुरुवात करतो, पण एक महिन्यापर्यंत मग त्यांचं माझं काही बोलणं झालं. त्यानंतर त्यांनी जवळजवळ एक महिन्यानंतर मला पुन्हा फोन केला की भोगेसाहेब, मला वेगळी प्रेरणा झाली आहे महाराजांची आणि तुम्ही मला एक एकर जागा क करून द्या. तर मी त्यांना या मंदिराच्या परिसराच्या थोडं बाहेरचंच, आपल्या रोडच्या बाहेर त्यांना एक एकर जागा आम्ही तिथे दिली.
आणि ती जागा जेव्हा आपण मागील वर्षी बघितली ती अशी म्हणजे त्याचं काम सुरू व्हायला व्हायचं होतं, पण आज ते काम पूर्णत्वात एक वर्षात पूर्ण केले त्यांनी. हे सुद्धा आदित्य अनघाची तुम्हाला खूप मोठी मदत झाली असं वाटतंय ना तुम्हाला?
मदत म्हणण्यापेक्षा कसं की त्या माणसानी आता पैसा सगळ्यांजवळ असतो. आता जवळजवळ मी बघितलं आहे, मी कन्स्ट्रक्शन क्षेत्रातला माणूस आहे की जवळजवळ सात सहा सात करोडचं त्या माणसाने कन्स्ट्रक्शन तिथे केलेलं आहे आणि त्या कन्स्ट्रक्शनमध्ये पैशापेक्षा त्यांनी भाव ओतलेला आहे. हे तुम्ही सगळं पाहिल्यावर तुम्हाला जाणवेल की काय क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन त्या त्यांनी तिथे निर्माण केलेलं आहे. असं वाटतंय मला की या सगळ्या याच्यावरून महाराज जे सगळी निर्माण करतात आहे, तर महाराजांनी इथे भव्य दिव्य काहीतरी घडवायचं आहे या स्थानावरून. आणि त्या संदर्भातली एक आमची सुरुवात इथे सुरू आहे की पुढचं वर्ष शताब्दी वर्ष जी आहे त्याची समाप्ती जी आहे ती आम्ही हिंदू जागरण परिषद एक मोठ्या प्रमाणावर इथे आयोजित करतो आहे, असा आमचा सगळ्यांच्या विश्वस्तांचा मानस आहे. यामध्ये आपले स्वामीजी जे आहेत रा राजराजेश्वर माऊली जगद्गुरू, त्यांचं आम्ही पूर्ण सहकार्य घेणार आहोत. आणि सोबतच संघाचे जे प्रमुख आहेत मोहन भागवतजी, ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
तो कार्यक्रम पुढल्या वर्षी राहणार आहे.
पुढल्या वर्षी महाशिवरात्रीला त्याची समाप्ती वर्ष म्हणून आम्ही तो खूप मोठ्या प्रमाणावर हिंदू जागरण परिषद इथे भरवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्या सगळ्यांच्या लोकांची आम्हाला मदत लागेल त्यावेळेस त्या गोष्टीसाठी, आणि महाराजांची प्रेरणा आणि महाराजांचे आशीर्वाद त्या गोष्टीला लाभेल आणि एक मोठं कार्य या विदर्भातनं, विदर्भाच्या भूमीतनं, बागापूरच्या भूमीतनं हिंदू समाज आणि हिंदू धर्म काय आहे याबद्दलची पूर्ण जगाला कल्पना इथून मिळेल, जनजागृती होईल आणि जगाला हिंदू धर्माबद्दलचं खरं ज्ञान काय आहे हे महाराजांच्या रूपामध्ये जगासमोर येईल, असा मला आणि आमच्या विश्वस्तांना पूर्ण संकल्प आहे आमच्या लोकांचा.
जनजागृती होईल. नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या पुढल्या वर्षी एक रौप्य महोत्सव या ठिकाणी सादर होत आहे आणि रौप्य महोत्सवाची अध्यक्ष साहेबांनी तुम्हाला एक पूर्ण रूपरेषा दिलीच आहे. अशा प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.